प्रेमाचा जांगड गुत्ता ग, जीव झाला हा खलबत्ता ग. उखळात खुपसले तोंड प्रिये, मुसळाचा तुंबळ रट्टा ग. तू लाजाळू परी कोमल ग, तू लाजाळू परी कोमल ग, मी निवडुंगाचे झुडप प्रिये. तू तुळशीवाणी सत्वशील, मी आज्ञा बोंड बेताळ प्रिये. तू विडा रंगीला ताराचा. हा तारा म्हणजे छत्रपती संभाजीनगरमध्ये तारा पान सेंटर आहे आणि हे कवी पण नारायणपूर यांची कविता आहे. तर तारा हे पान सेंटर खूप प्रसिद्ध आहे.
प्रसिद्ध आहे आपल्याकडे.
जे कोणी संभाजीनगरला गेले असेल त्यांना माहिती आहे.
आपल्याकडे आहे. आपल्याकडे आहे. हा.
तू विडा रंगीला ताराचा, मी रसवंतीचा चोथा ग. प्रेमाचा जांगड गुत्ता ग, जीव झाला हा खलबत्ता ग.
जा गड. जा ना पुढे जा. ऐका तुम्ही निवडून बोंड.
तू सूप चायनीज चटकदार, मी झडपीची सुकडी खिचडी. तू सूप चायनीज चटकदार, मी झडपीची सुकडी खिचडी. तू बटर नान तंदूर गरम, मी हायब्रिड भाकर धांदाडी. तू पनीर कोपता काजू करी, तू पनीर कोपता काजू करी, मी हिरव्या मिरचीचा ठेचा ग. प्रेमाचा जांगड गुत्ता ग, जीव झाला हा खलबत्ता ग. या कडव्यातल्या ओळी जरा ओळखीच्या आहेत. तू विना हरीच्या हाताची, मी तुनतुन तार तुनतुन्याची. तू मधुर सूर पखवाजाचा, मी कडकड गाई हलगीची. तू आषाढवारी अभंग ग, तू आषाढवारी अभंग ग, मी परमिट रूमचा गुत्था ग. तू आषाढवारी अभंग ग, तू आषाढवारी अभंग ग, मी परमिट रूमचा गुत्था ग. प्रेमाचा जांगड गुत्ता ग, जीव झाला हा खलबत्ता ग. तू चपळ नागन सळसळती, मी मांडुळाची चाल प्रिये. बुलेट ट्रेन फेरशील तू, मी लोकलने बेहाल प्रिये. तू समृद्धी हवे चोपदरी, तू समृद्धी हवे चोपदरी, मी खड्डा कम रस्ता ग. प्रेमाचा जांगड गुत्ता ग, जीव झाला हा खलबत्ता ग. हे कडवा ऐकताना जरा राजकीय विचार आपले थोडे बाजूला ठेवा. तू मनसेचे ऐलान प्रिये, मी सावध धनुष्यबाण प्रिये. तू मनसेचे ऐलान प्रिये, मी सावध धनुष्यबाण प्रिये. ही वेळ हातावर आलेली, तू कमळा परी बेभान प्रिये. ही वेळ हातावर आलेली, तू कमळा परी बेभान प्रिये. तू सत्ताधारी माजोरी, तू सत्ताधारी माजोरी, मी हताशलेली जनता ग. प्रेमाचा जांगड गुत्ता ग, जीव झाला खलबत्ता ग.
वा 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 वा.